नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा महान व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत ज्यांचं नाव घेताच ऊर अभिमानाने भरून येतो, छत्रपती शिवाजी महाराज.
नमस्कार. आज आपण फक्त त्यांच्या शौर्यकथा नाही ऐकणार, तर त्या कथांमागची त्यांची बुद्धी, त्यांचं शौर्य, त्यांची नैतिकता म्हणजे ज्याला आपण मर्यादा म्हणू, आणि त्यांची श्रद्धा म्हणजे भक्ती, यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, आणि आपल्याकडे जे काही निवडक संदर्भ आहेत त्यातून हे गुण आजच्या काळात कसे महत्वाचे आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. म्हणजे घटना तर आहेतच, पण त्यामागचा आत्मा, त्यांची कर्तव्यनिष्ठा किंवा आत्मधर्म, त्यांची दूरदृष्टी, त्यांचं अनुशासन हे समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे जेणेकरून आजच्या जीवनात आपल्याला काहीतरी प्रेरणा घेता येईल. चला तर मग सुरू करूया हे चिंतन. तर महाराजांमध्ये बुद्धी, शौर्य, मर्यादा आणि भक्ती या सगळ्याचा एक विलक्षण संगम होता असं आपण म्हणतो. त्यांच्या आयुष्यातले काही प्रसंग बघितले तर हे लगेच लक्षात येतं, नाही का?
हो, अगदी. आणि हे फक्त पुस्तकी वर्णन नाहीयेत, त्यांच्या प्रत्येक कृतीतून म्हणजे प्रसंगांमधनं हे दिसतं. सुरुवातच करूया रायरेश्वराच्या शपथेपासून. साल होतं सोळाशे पंचेचाळीस.
वय किती होतं तेव्हा?
वय अवघं पंधरा वर्षांचं. विचार करा, पुण्याजवळ रायरेश्वराच्या मंदिरात काही मोजक्या सवंगडांसोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेणं.
फक्त पंधराव्या वर्षी?
हम्म, त्या कोवळ्या वयात एवढी मोठी ध्येय स्पष्टता. आणि ही केवळ राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. त्याचा पाया खूप खोल होता, आध्यात्मिक होता. हे त्यांच्या धर्माशी, त्यांच्या जीवनाच्या मोठ्या ध्येयाशी जोडलेलं होतं.
खरंय. म्हणजे दृष्टीच खूप मोठी होती. आणि मग ह्याच ध्येयासाठी पुढे किती आव्हानं आली. त्यातलाच एक म्हणजे अफजल खान वध सोळाशे एकोणसाठ. इथे शौर्य तर आहेच, पण बुद्धिचातुर्य पण दिसतं.
बरोबर. अफजल खान म्हणजे आदिलशाहीचा मोठा सरदार, प्रचंड फौज घेऊन आला होता. त्याचा इरादा स्पष्ट होता, महाराजांना संपवणं आणि भेटीच्या नावाखाली दगा करायचा त्याचा विचार होता.
पण महाराजांनी त्याचा अंदाज घेतला होता. अगदी. त्यांनी खानाच्या मानसिकतेचा, त्याच्या गर्वाचा, त्याच्या कपटाचा अचूक अंदाज घेतला. भेटीला जाताना फक्त चिलखतच नाही घातलं, तर वाघनख, ते लहानसं पण घातक शस्त्र, ते लपवून नेलं.
अच्छा.
आणि खानाने मिठी मारताना दगा करायचा प्रयत्न करताच महाराजांनी वाघनखांनी त्याचा कोठळाच बाहेर काढला. म्हणजे केवळ शौर्य नाही, तर प्रसंगावधान आणि अचूक रणनीती.
यातनं हे शिकायला मिळतं की कधीही गाफील राहू नये आणि फक्त ताकदीवर अवलंबून न राहता बुद्धीचा वापर करावा.
हो ना. आणि हीच बुद्धी, हाच संयम आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता ती आपल्याला सोळाशे सहासष्टच्या आग्रा सुटकेच्या प्रसंगात पण दिसते.
हो, तो तर खूपच म्हणजे अविश्वसनीय प्रसंग आहे.
औरंगजेबाने सन्मानाने बोलावून कैदेत टाकलं होतं आग्र्यामध्ये.
तिथनं सुटणं म्हणजे अशक्यच वाटत होतं, पण महाराज खचले नाहीत. त्यांनी आजारी असल्याचं नाटक केलं.
आणि मग मिठाई आणि फळांच्या मोठ्या पेटाऱ्यांमधून स्वतःची आणि संभाजी महाराजांची सुटका करून घेतली. किती विलक्षण योजना! यातून त्यांची जिद्द दिसते, कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढण्याची त्यांची क्षमता दिसते.
खरंच. आणि या सगळ्या धाडसी प्रसंगांसोबतच महाराजांच्या चारित्र्याची एक खूप महत्त्वाची बाजू म्हणजे स्त्रियांबद्दलचा त्यांचा आदर. तो कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा प्रसंग.
हो हो सैनिकांनी एका मोहिमेत त्या स्त्रीला पकडून आणलं. ती खूप सुंदर होती म्हणे, पण ते पाहून महाराज खुश नाही झाले, उलट संतापले.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, जर माझी आई इतकी सुंदर असती तर मीही असाच सुंदर झालो असतो. त्यांनी तिला आई मानलं, साडी चोळी देऊन सन्मानाने तिच्या घरी परत पाठवलं. ही मर्यादा, ही नैतिक बैठक यामुळेच ते वेगळे ठरतात.
आणि याच गुणामुळे, याच नेतृत्वामुळे त्यांच्यावर लोकांनी जीव ओवाळून टाकला. जसं पावनखिंडीत बाजीप्रभू देशपांडेंनी केलं, सोळाशे साठ साल.
काय ते बलिदान! पन्हाळगडावरून महाराज निसटले होते, विशाळगडाकडे जात होते. शत्रू पाठलाग करत होता. तेव्हा बाजीप्रभूंनी फक्त तीनशे मावळ्यांसोबत ती खिंड लढवली.
गजापूरजवळची ती खिंड नंतर पावनखिंड म्हणून ओळखली गेली.
हो, हजारो शत्रूंना अडवून ठेवले त्यांनी. महाराज गडावर सुखरूप पोचेपर्यंत ते लढत राहिले, अंगावर वार झेलत राहिले. जोपर्यंत गडावरून तोफांचा आवाज म्हणजे संकेताचा आवाज आला नाही, तोपर्यंत प्राण सोडले नाहीत.
अंगावर काटा येतोय ऐकून. अशी निष्ठा, हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा नेतृत्वावर एवढा विश्वास असतो.
अगदी. पण महाराज फक्त योद्धे नव्हते, ते एक उत्तम प्रशासक होते, एक दूरदृष्टीचे योजनाकार होते. त्यांनी तीनशेपेक्षा जास्त किल्ले बांधले, दुरुस्त केले. ते स्वराज्याचे आधारस्तंभ होते.
आणि आरमार, आरमाराचं महत्त्व त्यांनी ओळखलं होतं.
हो, हे तर खूपच महत्वाचं आहे. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, तिथे त्यांनी आरमार उभं केलं. भारताच्या इतिहासातलं पहिलं सुसज्ज नौदल म्हणता येईल त्यांना. माहीत होतं की समुद्रावर ज्याचं राज्य त्याचं भूमीवरही नियंत्रण राहतं.
यातून त्यांचं नियोजन, त्यांची दूरदृष्टी दिसून येते. भविष्यवेधी विचार होता तो.
नक्कीच. आणि या सगळ्याचा कळस म्हणजे सोळाशे चौऱ्याहत्तरचा राज्याभिषेक रायगडावर. आता ते छत्रपती झाले, एका सार्वभौम राज्याचे राजे.
पण
पण तरीही विनम्रता सोडली नाही.
बरोबर. ते स्वतःला रयतेचा सेवक मानत राहिले. नेहमी म्हणायचे, हे राज्य माझं नाही, हे श्रींचं राज्य आहे, रयतेचं आहे, भवानी मातेचं आहे. मी फक्त सेवक आहे. एवढ्या उंचीवर पोचूनही ही नम्रता, ही सेवाभावना, हेच त्यांचं मोठेपण आहे.
खरंय, या सगळ्या कथांमधून त्यांचं धैर्य, त्यांची रणनीती, नैतिकता आणि विनम्रता यांचं जे एकत्रीकरण दिसतं, तेच त्यांच्या महानतेचं रहस्य आहे असं वाटतं.
हो, आणि म्हणूनच त्यांच्या कथा ह्या केवळ इतिहासाचे धडे नाहीत.
तर त्या आजच्या जीवनासाठी पण प्रेरणा आहेत.
मग प्रश्न येतो की त्यांच्यासारखे गुण आजच्या जगात आपल्या रोजच्या जगण्यात आपण कसे आणू शकतो? यावर थोडं बोलूया का?
हो, नक्कीच. हा महत्वाचा प्रश्न आहे. मला वाटतं याची सुरुवात होते स्वतःचा धर्म ओळखण्यापासून. आणि इथे धर्म म्हणजे रिलिजन नाही, पूजाअर्चा नाही, तर आपलं मूळ कर्तव्य काय आहे, आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, ज्याला सोल ड्युटी म्हणता येईल.
हम्म. नाही.
जसं महाराजांचं ध्येय हिंदवी स्वराज्य होतं, लोकांचं कल्याण करणारं, न्यायावर आधारलेलं राज्य, तसंच प्रत्येकाने आपल्या जीवनाचं एक उच्च ध्येय ठरवायला हवं. ते पैसा किंवा प्रसिद्धीच्या पलीकडचं असायला हवं.
म्हणजे स्वतःला विचारायला हवं की मी इथे का आहे, माझं योगदान काय असू शकतं. हे ध्येय मग सेवा, नवनिर्माण, ज्ञान वाटणं, संरक्षण काही असू शकतं.
बरोबर. आणि एकदा ते ध्येय सापडलं की मग काही गुण आपल्याला जाणीवपूर्वक वाढवावे लागतात, जसं की सत्य म्हणजे प्रामाणिकपणा, सत्यनिष्ठा, आणि निर्भयता म्हणजे न घाबरता सत्याच्या बाजूने उभं राहणं.
जसं महाराज अफजल खानासमोर किंवा औरंगजेबाच्या दरबारात निर्भय राहिले.
अगदी. तसंच मर्यादा, नैतिक बंधनं पाळणं, विशेषतः स्त्रियांबद्दल आदर आणि तपस्या. याचा अर्थ फक्त साधना नाही, तर अनुशासन, नियमितता, संयम.
महाराजांचं साधं राहणीमान, त्यांचा नियमित दिनक्रम हे त्याचं उदाहरण आहे.
हो, आणि आजच्या काळात लीडरशिपसाठी त्यांचे धडे खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे इन्क्लुझिव्ह लीडरशिप आणि एम्पॉवरमेंट, लोकांना सोबत घेऊन चालणं आणि त्यांना सक्षम करणं.
जसं त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, नेताजी पालकर अशा अनेकांवर विश्वास टाकला, त्यांना अधिकार दिले.
बरोबर. नुसतं कंट्रोल नाही करायचं, तर लोकांना एम्पॉवर करायचं. आजच्या कॉर्पोरेट जगात किंवा कुठल्याही टीममध्ये हे खूप महत्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे स्ट्रॅटेजिक थिंकिंग, सामरिक विचार.
गनिमी कावा.
हो, केवळ ताकदीवर नाही, तर बुद्धीने, हुशारीने लढणं, कमी साधनांमध्ये मोठ्या शत्रूला हरवणं. यात भूगोलाचा अभ्यास लागतो, शत्रूच्या कमजोर बाजू ओळखायला लागतात, वेळेचं महत्त्व असतं. आजच्या स्पर्धात्मक जगात हे खूप उपयोगी आहे, करिअरमध्ये, व्यवसायात, सगळीकडे.
आणि या सगळ्याला एक भक्कम असा आध्यात्मिक आधार होता त्यांच्या कृतींना.
हो, नक्कीच. त्यांच्यासाठी भक्ती आणि श्रद्धा खूप महत्वाची होती. आई जिजाऊंचे संस्कार होते, तुळजाभवानीवर श्रद्धा होती, संत तुकाराम, समर्थ रामदासांचं मार्गदर्शन होतं. पण मुख्य म्हणजे ते आपलं काम हे ईश्वरीय सेवा मानत होते.
म्हणजे अहंकाराने नाही, तर एका मोठ्या उद्देशाने प्रेरित होऊन काम करणं.
Purpose driven work.
अगदी. आणि हा भाव टिकवण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी रोज थोडी साधना, मग तो जप असो किंवा ध्यान, हे नक्कीच मदत करतं.
यासोबतच त्यांच्या रोजच्या सवयी, त्यांची जीवनशैली, त्यातूनही शिकण्यासारखं आहे.
हो तर, वेळेचं नियोजन, शारीरिक क्षमता. महाराज स्वतः उत्तम योद्धे होते, फिट होते. आजच्या काळात फिटनेस किती महत्वाचा आहे. त्यांचं जीवन साधं होतं, त्यात बडेजाव नव्हता आणि ते सतत शिकत होते. युद्धनीती, प्रशासन, भूगोल, इतिहास, कंटिन्युअस लर्निंग.
या सवयी खरं तर आजही तितक्याच महत्वाच्या आहेत. साधेपणा, वेळेचं पालन, सतत शिकत राहणं.
नक्कीच.
महाराजांच्या आयुष्यात आव्हानं तर खूप होती. जवळच्या लोकांचा विश्वासघात, मोठी साम्राज्य शत्रू म्हणून समोर उभी, सुरुवातीला साधनांची कमतरता, पण ते कधी खचले नाहीत.
नाही, प्रचंड धैर्य दाखवलं त्यांनी.
हं.
परिस्थितीनुसार स्वतःला बदललं, अडॅप्टेबिलिटी, आपल्या कमकुवत बाजूंनाच ताकद बनवलं. सैन्य कमी आहे तर गनिमी कावा वापरा.
हां.
शत्रू मोठा आहे, योग्य वेळ येईपर्यंत थांबा, संधी मिळताच हल्ला करा.
म्हणजे आशा कधीच सोडली नाही.
कधीच नाही. कितीही कठीण परिस्थिती असली तरी मार्ग काढायचा, सकारात्मक राहायचं, हे आपण त्यांच्याकडून शिकू शकतो.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एक लेगसी माइंडसेट होता. म्हणजे ते फक्त वर्तमानासाठी जगत नव्हते.
बरोबर, ते पुढच्या पिढ्यांसाठी पाया रचत होते. म्हणूनच त्यांचं स्वराज्य त्यांच्या नंतरही टिकलं, वाढलं. याचा अर्थ आपणही आपल्या कामात, जीवनात दूरचा विचार करायला हवा. केवळ स्वतःपुरता नाही, तर समाजासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी काहीतरी चांगलं मागे ठेवून जायचा विचार करायला हवा.
महाराजांचं कार्य आणि जीवन खरंच अथांग आहे. आज आपण त्यातल्या काही महत्वाच्या पैलूंना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला.
आणि ह्या चर्चेच्या शेवटी एक विचार येतो मनात. महाराजांनी स्वराज्य मिळवून दिलं म्हणजे बाहेरचं स्वातंत्र्य. पण आजच्या काळात आपल्या प्रत्येकासाठी स्वराज्य म्हणजे काय? ते फक्त बाहेरचं राजकीय किंवा आर्थिक स्वातंत्र्य आहे की त्यासोबतच आंतरिक स्वातंत्र्य, म्हणजे आपल्या भावनांवर, विचारांवर नियंत्रण मिळवणं, आत्मशासन, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे?
खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. खरं स्वातंत्र्य म्हणजे काय यावर प्रत्येकाने विचार करावा. तर आजच्या या चिंतनातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातले काही पैलू पाहिले आणि ते आज कसे लागू होऊ शकतात यावर चर्चा केली. त्यांचं जीवन धैर्य, नीती, दूरदृष्टी आणि आपल्या धर्माप्रती असलेल्या निष्ठेचं एक उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच.
जर आपल्याला आजची ही चर्चा आवडली असेल, हे विचार पटले असतील, तर या भागाला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा. आणि हो, Sanatan Shastra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.
तुमच्या मनात काय विचार आले हे ऐकून? महाराजांचा कोणता गुण तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा देतो, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हो, जसं महाराजांनी वेगवेगळ्या लोकांना एकत्र आणून स्वराज्य उभं केलं, तसं आपणही विचारांची देवाणघेवाण करून एक चांगला समाज घडवण्यासाठी हातभार लावू शकतो. धन्यवाद.